नमस्कार मी बाळासाहेब भालेराव आपण पाहत आहात आपले लोकप्रिय न्यूज चॅनल आकाशवार्ता न्यूज जनतेशी थेट संवाद आणि त्यांच्या अडचणीचे त्वरित निराकरण हेच खरे लोकप्रतिनिधीचे कर्तव्य आहे असे प्रतिपादन मावळचे आमदार सुनील शेळके यांनी करत त्यांचा जनता दरबार उपक्रम पुन्हा एकदा नागरिकांच्या भरघोस उपस्थितीमुळे यशस्वी ठरला दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी वडगाव मावळ येथील शासकीय विश्रामगृहाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या जनता दरबारात आमदार शिळके यांनी विविध समस्या घेऊन आलेल्या नागरिकांचे सविस्तर ऐकून घेतले मागील साडेपाच वर्षाप्रमाणे दर सोमवारी होणाऱ्या जनता दरबाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला प्रलंबित शासकीय कामे शैक्षणिक व आरोग्यविषयक अडचणी योजनांचा लाभ रस्ते पाणी आणि इतर नागरी सुविधा यासंबंधी अनेक तक्रारी व सूचना नागरिकांनी मांडल्या आणि त्याचे निवारण सुनीला शिळके यांनी केले